Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. विश्व मराठी पाककला संमेलन दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये विनर ठरलेली प्रथम क्रमांकाची रेसिपी गव्हाच्या कोंड्याचे मुटके कसे बनवायचे आहेत हे आज आपण पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक, लोप पावत चाललेली पारंपरिक मराठमोळी अशी ही रेसिपी आहे. या स्पर्धेमध्ये तीन नियम होते की रेसिपी ही पारंपरिक मराठमोळी असावी, शिवाय पौष्टिक हेल्दी असावी आणि यामध्ये सजावटीसाठी जे साहित्य वापरलेलं आहे हे फक्त खाद्यपदार्थच असावेत. या तिन्ही नियमांचे पालन करून मी हा पदार्थ बनवलेला होता. यामुळं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्यस्तरावर या पाककृतीला प्रथम क्रमांकाचं स्थान दिलं आहे. बऱ्याच जणांना ही रेसिपी हवी होती, म्हणूनच आज आपण आपल्या चॅनलवरती ही रेसिपी अपलोड करणार आहोत. चला तर पाहूया हे पौष्टिक गव्हाचे मुटके कसे बनवायचे आहेत. यासाठी या ठिकाणी एक वाटी गहू घेतलेले आहेत. वजनी प्रमाण याचं दीडशे ग्रॅम गहू आहेत आणि हे गहू हे खपली गहू आहेत. याला खपली गहू म्हणतात. बऱ्याच जणांना हे गहू माहीत नाहीत, परंतु पूर्वीच्या काळामध्ये हेच गहू वापरण्यात यायचे, त्यामुळेच अशी हेल्दी राहायची तब्येत. तर हे खपली गहू घ्यायचे आहेत आणि हे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायचे आहेत आणि धुवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये पाणी टाकून हे तीन दिवस गहू भिजत ठेवायचे आहेत. या ठिकाणी पहिली आणि अत्यंत महत्त्वाची अशी टीप म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला हे गहू धुवून घ्यायचे, म्हणजे याचा अजिबात वास येत नाही. जर तुम्ही धुण्याचा कंटाळा केलात किंवा एकदाच धुतले किंवा आज धुतले उद्या नाही धुतले तर याचा कुबट असा वास येऊ शकतो. यामुळे याची काळजी घ्यायची आहे. दोन वेळेला सकाळ संध्याकाळ हे स्वच्छ गहू धुवायचे आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे गहू आपले छान असे भिजलेले आहेत. पुन्हा आणखी एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे नितळ नितळून घ्यायचं आहे. याच्यातील पाणी काढून हे गहू सेपरेट नितळून घ्यायचे आहेत. पुढील कृती पाहण्यापूर्वी अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आपल्या चॅनलवरती एकदम साध्या सोप्या हेल्दी अशा रेसिपी आपण नेहमीच अपलोड करत असतो. अगदी एक दिवस आडाने आपल्या चॅनलवरती रेसिपी अपलोड होत असते. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला या रेसिपीची नोटिफिकेशन मिळत राहील. त्यामुळे प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऑलरेडी सबस्क्राईब केले असेल तर मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला पण विसरू नका. तर आता आपण हे जे नितळून घेतलेले आहेत गहू हे आता मिक्सरमधून यात थोडेसे पाणी घालून हे बारीक करून घ्यायचे आहेत.
अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मिक्सरमधून हे छान असं बारीक होतं. हे छान तीन दिवस भिजल्यामुळं लगेच पाहू शकता हे आपलं बारीक झालेले आहे. आता आपण हे एकदम बारीक साईजची आपण मैदा वगैरे चाळायची जी चाळण असते या चाळणीमधून हे गाळून घ्यायचं आहे. यामुळं याचा कोंडा एका साईडला निघतो आणि याचा जो चीक आहे हा एका साईडला होतो. या दोन्ही घटकामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, कोंड्यामध्ये पण आणि या चिकामध्ये पण. हा जो चीक आहे पूर्वीच्या काळी तर जे पैलवान लोक असायची यांना हा चीकच शिजवून दिला जायचा, म्हणजे इतकी पोषक तत्व या चिकामध्ये आहेत. उन्हाळ्यामध्ये आपण याच्या कुरडया बनवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारे आपण चिक्की काढत असतो. तर नक्की आवर्जून या चीक सुद्धा शिजवलेला खात चला. एकदा जरी आपण खाल्ला ना हा चीक तर अगदी वर्षभर कोणीही व्यक्ती आजारी पडत नाही. आता बऱ्याचदा काय केलं जातं, हा चीक वापरला जातो कुरडई बनवण्यासाठी किंवा खाण्यासाठी. याचा गोड तिखट दोन्ही पदार्थ बनवता येतात. याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणारच आहे, या चिकाचे पदार्थ कसे बनवायचे आहेत याचा. परंतु आपला मेन आत्ता मेनू आहे तो हा कोंड्यापासून आहे. बऱ्याचदा आपण हा जो कोंडा निघतो चीक बाजूला केल्यानंतरचा, हा आपण नव्याण्णव टक्के लोक कोंडा फेकून देत असतो. तर हा कोंडा फेकून देऊ नका, कारण आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असा हा कोंडा आहे. पूर्वीच्या काळी सर्रास बरेच जण या कोंड्यापासून असे मुटके बनवायचे. या याच्यामधून खूप सारे तंतू म्हणजे फायबर्स मिळतात आणि खूप सारे जीवनसत्व मिळतात, जसे क जे हाडे मजबूत करण्यासाठी, ब जीवनसत्व हे मेंदूचे कार्य करण्यास मदत करतात आणि फायबर्स हे वजन कमी करण्यासाठी, तसेच मूळव्याध, बद्धकोष्ठता यामध्ये सुद्धा हा कोंडा अतिशय उपयोगी असा ठरतो. अशा प्रकारे पाहू शकता हा कोंडा आपण थोडा हाताने असा पिळून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये असणारा सर्व चीक पण निघून येतो आणि फक्त कोंडा कोंडा शिल्लक राहतो. आता हे जो चीक निघालेला आहे हा आपण असाच रात्रभर साईडला तसाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे यावरती निवळी तयार होते आणि खाली चीक शिल्लक राहतो. याचा व्हिडिओ आपण नंतर पाहणारच आहोत, आता खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून आज आपण फक्त कोंड्यापासूनचा पदार्थ पाहूया. आता हा जो निघालेला कोंडा आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा पाण्याने हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हा फ्रेश ताजा ताजाच कोंडा वापरायचा आहे. हा तुम्ही वाळवून सुकवून सुद्धा स्टोअर करू शकता आणि हव्या तेव्हा वापरू सुद्धा शकता, परंतु आता आपण या ठिकाणी हा फ्रेश ताजा कोंडा घेतलेला आहे. हा एकदम सुटसुटीत असा करून घ्यायचा प्लेटमध्ये. यानंतर जाडबुडाची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचा आहे आणि या तुपामध्ये हा कोंडा छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये आपला हा कोंडा एकसारखा छान भाजला जातो. मंद आचेवरती हा भाजून घ्यायचा आहे, जास्त पण कडक करायचा नाही.
असा भाजून घेतल्यानंतर हा पुन्हा आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आले घ्यायचे आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, आठ ते नऊ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि याची मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे किंवा खलबत्त्यामध्ये चेचून घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि आता हे आपण या कोंड्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिरचीचं प्रमाण मिरचीच्या तिखटानुसार घेतलं तरी चालेल, कमी जास्त प्रमाण आवडीनुसार केलं तरीसुद्धा चालू शकेल. यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. तर यामध्ये या ठिकाणी मी एकदम अतिशय पौष्टिक बनण्यासाठी मेथकूट टाकलेला आहे. चार चमचे मेथकूट घ्यायचं आहे. हे मेथकूट कसं बनवायचं आहे घरच्या घरी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, पाहू शकता. जर तुमच्याकडे मेथकूट उपलब्ध नसेल तर तुम्ही दोन चमचे उडीद डाळीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ यामध्ये मिक्स करायचं आहे आणि थोडीशी धने पावडर टाकली तरी चालेल. अवेलेबल असेल मेथकूट तर नक्की बनवा. मेथकूटसुद्धा शरीरासाठी अतिशय पौष्टिक असा आहे. आता या ठिकाणी दोन चमचे हे हरभरा डाळ भिजवून घेतली होती, तर ही हरभऱ्याची डाळसुद्धा अशी आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे किंवा खलबत्त्यामध्ये थोडी अशी जाडसर कुटून घेऊन यामध्ये मिक्स केली तरी पण चालेल. बरेच जण असे अखंडच वापरतात, पण यापेक्षा अशी बारीक केली म्हणजे याच्या जो खूप टेस्टी असे हे मुटके बनतात. तर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं चिंच आणि गूळसुद्धा पाण्यात म्हणजे भिजत घालून हे सुद्धा एक चमचा यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि यानंतर यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ मिक्स करायचं आहे. हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. इतके अप्रतिम टेस्टी लागतात, कोणाला सांगितलं नाही तर पटणार पण नाही की हे आपण कोंड्यापासून बनवलेले आहेत. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, वयस्कर व्यक्ती सर्वच जण आवडीने खातील आणि तुमची वाहवा करतील की कोंड्यापासून हे असे इतके चविष्ट म-, बनतात, हे पटणार पण नाही कुणाला. अगदी थोडंसं पाणी घेऊन याचा आता आपण घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
सध्याच्या काळात आपण फास्ट फूडवर जास्त भर देतो. आपल्या मुलांनाही आपण असेच पदार्थ बनवून घालतो किंवा मुलंही तेच आवडीने खातात, परंतु यामधून जास्त पोषक तत्वे मिळत नाहीत. ह्या ज्या पौराणिक घटक होते, पौराणिक पदार्थ होते, खरंच अतिशय पौष्टिक हेल्दी असे होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे असे हे घटक आपल्या मुलांना आपण नक्कीच खायला द्यायला हवेत. आणि आता आपण फक्त या कोंड्यामध्ये असे घटक मिक्स केल्यामुळे मुलांना ओळखणार पण नाही की आपण हे कोंड्यापासून बनवलेले आहे. बरीच मुलं अशी सतेज राहत नाहीत किंवा सतत चिडचिडपणा करतात, तर अशा मुलांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असा हा पदार्थ आहे. यामुळे नक्की एकदा दोन वेळा तरी आपण नक्की बनवून ट्राय करून पहा, नक्की सर्वांना आवडेल. अशा प्रकारे आपला आता गोळा बनवून तयार झालेला आहे, पाहू शकता. आता हा झाकण लावून आपण एक दहा मिनिटं फक्त हा भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण हे वाफवून घेण्यासाठी एक वाफेचं काही भांडं आपल्याकडे जे असेल याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे मुटके आपण बनवणार आहोत हे खाली चिकटले जाणार नाहीत. आणि हे भांडं बसेल अशा मापाचं एक पातेलं घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून आता हे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. ज्या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपलं हे पीठ ही छान असं भिजलेलं आहे, दहा मिनिटं झालेले आहेत. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि याचे आपण मुटके बनवायचे आहेत. आता बऱ्याच जणांना मुटके म्हणजे पण काही माहीत नसतं, तर अशा प्रकारे हातामध्ये गोळा घेऊन आपली हाताची मूठ आपण जशी वळतो अशा प्रकारे ही मूठ वळवायची आहे, म्हणजे आपोआप याचे असे मुटके तयार होतात, मुटक्याचा याला आकार येतो. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही याचे मुटके असे बनवून घ्यायचे आहेत. पुन्हा एक तुम्हाला आता बनवून दाखवत आहे. अतिशय सोपे आहेत, फक्त असा गोळा घ्यायचा आहे मुठीमध्ये आणि मूठ वळवायची आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्व मुटके असे बनवून घ्यायचे आहेत. पाण्याला पण आपल्या छान उकळी आलेली आहे. आता हे वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. तीन ते चार मिनिटांमध्ये छान याला वाफ येते. इतका खमंग असा वास सुटलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे असेच उकडलेले जरी खाल्ले ना तरी सुद्धा खूप टेस्टी लागतात. पूर्वीच्या काळी फक्त असे वाफलूनच घ्यायचे आणि खूप आवडीने हे खाल्ले जायचे, परंतु याला आपण जर शालो फ्राय केले तर मुले अगदी आवडीने खातील, अगदी चाटून पुसून खातील. यासाठी फक्त एक करायचं आहे, आपण पॅन घ्यायचा आहे. या पॅनमध्ये लोणी, तूप किंवा तेल दोन चमचे टाकायचं आहे.
हे कडलं गेलं की यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि तीळ आणि थोडी खसखस टाकायची आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि यावरती आता हे मुटके असे पसरून घ्यायचे आहेत. हे आपण डीप फ्राय करायचे नाहीत, अगदी फक्त शॅलो फ्राय करायचे आहेत. अगदी एक मिनिटभर हे परतून घेतल्यानंतर पुन्हा असे पलटी करून दुसऱ्या साईडहून पण असे थोडे भाजून घ्यायचे आहेत. याला थोडा वेळ अगदी थोडंसं झाकण लावायचं आहे, म्हणजे हे जे मसा मसाले आहेत हे आतपर्यंत त्याचा स्मेल येतो. जास्त वेळ पण झाकण लावून शिजवायचे नाहीत. तर लगेच आपले अगदी दोन मिनिटात आता हे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. पाहू शकता किती छान दिसतात, आकर्षक दिसतात, तितकेच भन्नाट टेस्टी असे लागतात. वरून थोडीशी कोथिंबीर भरभरायची आहे. आहे की नाही अगदी साधी सिंपल अशी रेसिपी. आता हे तुम्ही आतून फोडून पण पाहू शकता, आतून किती छान असे खुसखुशीत झालेले आहेत. तर नक्की अशा प्रकारचे मुटके बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.